Hello, welcome to my channel. कसे आहात सर्व? श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर आज आपण मेहंदीचे क्लासेस आपण सिरीज कंटिन्यू करतोच आहे, बट आपण मी nail आर्टचे क्लासेस स्टार्ट केलेले आहेत. तर फर्स्ट डे होता, तर आपल्या nail आर्टच्या मटेरियलला काय काय नाव आहे ते सगळ्यांना तुम्हाला माहीतच झाले असेल, पण नसेल माहीत तर तुम्ही पेन पेपर घ्या, ॲटलिस्ट तुम्हाला कुठल्या मटेरियलला काय म्हणतात त्याची तुम्ही नावे नोट डाऊन करा. नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगेलच की व्हिडिओला नक्की म्हणजे व्हिडिओमध्ये जे मटेरियल दिले त्या मटेरियलचे नावं काय आहे, त्याला कशाला यूज करतात, ते नंतरच्या पण व्हिडिओमध्ये असेलच. बट आज आपण बघणार आहे क्लासचा दुसरा दिवस. मेन एक गोष्ट आहे की लगेच मी nail आर्ट दाखवण्यापेक्षा आपण प्रॉपरली स्टेप बाय स्टेप मी nail आर्टचे क्लास घेणार आहे. ओके, तर फर्स्ट डे जो आहे तो आपल्याला सगळं मटेरियलचं आपण इन्फॉर्मेशन घेतली. सेकंड डेमध्ये पहिल्यांदा आपण थेरॉटिकल पूर्ण पार्ट करणार आहे, म्हणजे थेरी म्हणजे कुठल्या पार्टला काय म्हणतात काय नाही, nail चं प्रत्येक गोष्ट तुम्हाला मी सगळं समजवणार आहे. तर आज आपण सेकंड डेला आपण सगळं हे घेणार आहे, ह्याला काय म्हणतात, हा कुठला पोर्शन आहे, nail वॉल काय, nail ग्रू काय, काम कुठे असतं आणि कुठल्या पार्टवर आपल्याला काम करायचं आहे, हे सगळं ह्याच्यामध्ये मी तुम्हाला मेन्शन करणार आहे. म्हणजे थोडक्यात सांगायचं कारण की आपण सगळी थेरी बघणार आहे, मग प्रॅक्टिकली काम करणार आहे. म्हणजे आपण सगळ्यांना कशाला काय म्हणतात, nail वर कुठले काम करायचे, nail चे किती शेप्स असतात. ओके, तर चला तर मग व्हिडिओ स्टार्ट करूया आणि नक्की पूर्ण व्हिडिओ बघा आणि नो पेन पेपर घेऊन बसा, डायग्राम माझ्यासोबत ड्रॉ करा, चालेल. चला तर मग वळूयात आपल्या पुढच्या व्हिडिओकडे. तर चला तर आपण स्टार्ट करूयात nail Anatomy. आता ह्या जो चॅप्टरचं नाव आहे ते आहे nail Anatomy. Nail anatomy आता आपण बघणार आहे प्रत्येक हा जो nail आपला आहे, आता ह्या nail ला काय म्हणतात, कुठल्या पार्टला काय म्हणतात, ओके, कशावर आपण काम करणार आहे ते आपण सगळं बघणार आहे. तर फर्स्ट आपण बघणार आहे nail Anatomy. तर फर्स्ट आहे nail प्लेट. nail प्लेट हा जो आहे ना, हा जो वरचा भाग म्हणजे आपला हा जो आहे ना हार्ड पार्ट, त्याला म्हणतात nail प्लेट. ओके, नेक्स्ट येतो क्युटिकल. क्युटिकल हा वॉलसारखा आहे, पूर्ण nail ला कव्हर केलेलं असतं. हे बघा, हा जो आहे ना, हा जो पार्ट आहे ना, हा जी बघा डेड स्किन दिसते पुढे, ही जी आहे ती डेड स्किन आहे. ओके, ही जर पुश करून ते वर येते त्याला म्हणतात डेड स्किन. तो हा वॉलसारखा पूर्ण nail ला ना कव्हर केलेला असतं त्याने. हा एकदम व्हेरी इम्पॉर्टंट रोल आहे सगळ्यांमध्ये, कारण की जेव्हा आपण nail एक्सटेन्शन करतो ना तेव्हा त्याला आपल्याला रिमूव्ह करावं लागतं. ओके, हे बघा हा जो पार्ट आहे, हा जो पार्ट आहे, हा जो ना एक्स्ट्रा पार्ट आहे, ओके, डेड, त्याला आपल्याला रिमूव्ह करावं लागतं, मगच आपण nail एक्सटेन्शन करतो. तो क्युटिकल एरिया असतो ना तो. ओके, तर ह्या समजलं, हा जो एक्स्ट्रा पार्ट दिसतोय का आपल्या nail ला, तुम्ही असं समोरून बघा, हा जो डबल एक्स्ट्रा पार्ट दिसतोय त्याला आपण म्हणतो क्युटिकल. हे आपल्याला कट करावं लागतं जेव्हा आपण nail एक्सटेन्शन करतो. नेक्स्ट पार्ट आहे लुनुला.
लुनुला काय आहे, हा जो व्हाईट पोर्शन येतो, काही काहींना बघा असं व्हाईट पोर्शन येतो असं किंवा ब्लॅक, हे बघा आता हे व्हाईट कलरचे आता येत आहेत ना, त्याला म्हणतात लुनुला. लुनुला हा व्हाईट पोर्शन असतो, त्याला जर काय इंजुरी वगैरे असेल, म्हणजे काय कुणाला काय लागलं इथं असेल तर खूप काळजी घेऊन काम करावं लागतं ह्या लुनुलावर जो आहे ना तो. ओके, नेक्स्ट असतो nail ग्रूव्ह. nail ग्रूव्ह काय आहे? nail ग्रूव्ह हा खड्डाला nail ग्रूव्ह म्हणतात. आतमध्ये बघा असा खड्डा टाईप आहे, त्याला nail ग्रूव्ह म्हणतात. Nail wall, nail wall nail prepare करताना, nail प्रिपेअर आपण जेव्हा करतो ना तेव्हा आपल्याला ह्याच्यावर काम करावं लागतं. ओके, हा nail वॉलवर, <clears throat> nail वॉलवर काम केलं तर हा पूर्ण क्लीन असले पाहिजे नाही का, पूर्ण हा इथून साईडनं पूर्ण क्लीन असला पाहिजे, पूर्ण क्लीन झाला पाहिजे. nail बेड, नेक्स्ट आहे nail बेड. nail बेड हा एक आतला पार्ट असतो nail. आता हा जो nail प्लेट आहे ना त्याच्या आतला, म्हणजे जर समजा हा nail प्लेट मी काढला तर आतमध्ये काय उरतंय, nail बेड. ह्या nail बेडवर <coughs> आपण nail प्लेटवर काम करतो. nail बेड हा आतला पार्ट असतो, म्हणजेच आपला जो मांस असतं स्किनचं तो पोर्शन म्हणजे त्याला nail बेड म्हणतात. ओके, मॅट्रिक्स, हे जे मॅट्रिक्स आहे हा लिव्हिंग पार्ट आहे. लिव्हिंग पार्ट असतो म्हणजे ह्यात आता मी ह्याला डीपमध्ये नाही जाते. जसं आपलं जे nail हे हळूहळू जसं ग्रोथ होतं तर इथं कॅरेटिनचं प्रमाण असतं. हे कॅरेटिन जे असतं त्याला मॅट्रिक्स म्हणतात. Nail are totally dead, म्हणजे हा जो nail चा पार्ट आहे ना हा पूर्ण डेड असतो. ह्याच्यावर आपल्याला म्हणजे तुटलं ना तरी आपल्याला काय सहन होत नाही, म्हणजे दुखत वगैरे नाही. तर हा जो पार्ट आहे हा पूर्ण डेड आहे. तर आपल्याला जे काम करायचं आहे ते मेन nail वर, त्यामुळं आपल्या स्किनला लागलं नाही पाहिजे ह्याची काळजी करायची असते जेव्हा आपण nail एक्सटेन्शन करतो. तर nail are totally dead. nail चा आतला इथून जो पार्ट येतो तो पूर्ण हा मॅट्रिक्स असतो, हा लिव्हिंग असतो. नेक्स्ट आहे ॲपेक्स. ॲपेक्स इथं नाही आहे पण साईडपासून nail बघा, nail ला असा राऊंड येतो शेप, हा राऊंड शेप दिसतोय, असा राऊंड आहे बघा, तर ह्याला ॲपेक्स म्हणतात. ॲपेक्स साईडपासून nail बघा, nail हा पूर्ण राऊंड असेल, मधून जो असतो ना दोन्ही साईडने, ओके, असा आतल्या साईडला असतो. म्हणजे हे बघा हा जो पार्ट असतो त्याला म्हणतात ॲपेक्स, समजलं? हा nail आहे आणि त्याच्यावर इथं जो पार्ट असतो ना हा असा, त्याला म्हणतात ॲपेक्स. आपल्याला ॲपेक्सवर काम करायचं असतं. फ्री एज <clears throat> इथून वर दिलेला nail आहे त्याला फ्री एज असं म्हणतो. म्हणजे इथून बघा आता फ्री एज म्हणजे काय आहे, फ्री एज जो आता बघा nail माझं वाढलेलं आहे. आता वाढलेलं म्हणजे हा पोर्शन आपल्याला वाढलेला दिसतोय, हा इथून एवढा, ह्याला फ्री एज म्हणतात. जे आपल्या मासच्या वर गेलेला हा जो पार्ट येतोय त्याला फ्री एज म्हणतात, समजलं? नेक्स्ट आता आपलं मोस्टली सगळं झालेलं आहे, nail बेड पण झालेलं आहे, मॅटल ह्याला काय एवढं नाही हे लक्षात घ्यायचं. ह्याच्यावर आपल्याला सगळं काम करायचं. हे झालं nail Anatomy. अशा प्रकारे आपण आज nail Anatomy शिकलेलो आहोत. nail अनाटॉमीमध्ये तुम्हाला बेसिकली सगळ्या पार्ट्सला काय ना म्हणतात, आपल्याला काम काय करायचं आहे, मेन nail वर काम करायचं, नखांवर काम करायचं आहे. तर आता नखांवर काम करण्यासाठी आपल्याला माहीत पाहिजे इन डिटेलमध्ये आपण जर शिकणार आहोत तर आपल्याला बेसिकली सगळ्या गोष्टी आपल्याला कॅप्चर करता आल्या पाहिजेत. म्हणजे ह्या पोर्शनला काय म्हणतात, ह्या पोर्शनला. नेक्स्ट तुम्हाला सर्व आता तुम्ही ही डायग्राम व्यवस्थित बघा, ह्या डायग्रामचा स्क्रीनशॉट काढून घ्या. स्क्रीनशॉट काढल्यानंतरनं तुम्ही ह्या प्रत्येकाची नावं पाठ करून घ्या. नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी दाखवणार आहे nail शेप्स. ओके, चला तर आपण भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की कमेंट करा, लाईक करा, व्हिडिओला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटू, बाय बाय.